नरभक्षक बिबट्याचा पुन्हा हल्ला, मैत्रिणीसोबत मका आणायला गेलेल्या बालिकेचा मृत्यू. तळोदा तालुक्यातील सलग दोन दिवसात बिबट्यानं घेतला दोन जणांचा बळी. तळोदा तालुक्यामध्ये गणेश बुधवल येथे काल एका महिलेवर बिबट्यानं हल्ला करत ठार केल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा एकदा बिबट्यानं हल्ला केल्याची घटना घडली आहे. शेतामध्ये मका घेण्यासाठी गेलेल्या दहा वर्षीय बालिकेवर हल्ला करत तिला शेतामध्ये फरफटत नेल्यानं तिचा जागीच मृत्यू झालाय. सलगच्या होत असलेल्या बिबट्याच्या हल्ल्याच्या घटनेनं तळोदा तालुका पुन्हा एकदा हादरून गेलाय. चौथीच्या वर्गात शिक्षण घेत असलेली दीपमाला नरसिंग तडवी, राहणार सरदारनगर असं घटनेमध्ये मृत झालेल्या मुलीचं नाव आहे. दीपमाला ही आपल्या मैत्रिणीसोबत आज सकाळी रेवानगर येथील तिचे आजोबा शिवा धुर्या पाडवी यांच्या मक्याच्या शेतामध्ये मका घेण्यासाठी गेली होती. शेतामध्ये मका तोडण्यासाठी शेतामध्ये घुसली घुसलेली असतानाच टेक शेतामध्ये मका तोडण्यासाठी शेतात घुसली असतानाच बिबट्यानं हल्ला चढवला. शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं दीपमाला हिच्यावर झडप घातली. तिला पकडून मक्याच्या शेतातून पन्नास मीटर अंतरावर फरफटत नेलं. बिबट्याने केलेल्या हल्ल्यामध्ये बालिकेच्या मानेवर, कानाजवळ जबर जखमी करत तिला ठार मार केलेला आहे. दीपमाला हिच्यासोबत असलेली ही तिची मैत्रीण भयभीत झाली होती. यानंतर तिने घरी जाऊन घटना सांगितली. यानंतर ग्रामस्थ शेताच्या दिशेने धावत आले असता त्यांना दीपमाला हिचा मृतदेह आढळून आला. चिमुकलीचा मृतदेह पाहून बापाला अश्रू अनावर झाले होते. घटनास्थळी आलेल्या बापानं एकच आक्रोश केला. दरम्यान काल एका पंचेचाळीस वर्षीय महिलेला बिबट्यानं ठार केल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा एका निरागस बालिकेला बिबट्यानं शिकार करत ठार केलंय. लागोपाठ नरभक्षक बिबट्यानं दोन जीव घेतल्यामुळे टेक लागोपाठ नरभक्षक बिबट्यानं दोन जीव घेतल्यामुळे तळोदा तालुका हादरलाय. नरभक्षक बिबट्यांची संख्या टेक नरभक्षक बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. कधी कोणाचा बळी पडेल या भीतीनं शेत शिवारामध्ये वावरणाऱ्या बिबट्यांचा टेक कधी कोणाचा बळी जाईल या भीतीने शेत शिवारामध्ये वावरणारे नागरिक बिबट्याच्या प्रचंड दहशतीने घाबरलेले आहेत. तळोदा तालुक्यातून बिबट्या हद्दपार करण्यासाठी खास मोहीम राबवली जावी. वन विभागाने फक्त पंचनामा करून कागद न रंगवता शेत शिवारातील बिबट्यामुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी शेत शिवारातील नागरिकांची सुरक्षेची जबाबदारी घेऊन विशेष ऑपरेशन राबवायला पाहिजे. नागरिकांच्या मनामध्ये बिबट्याची दहशत आणि वन विभागाच्या कामगिरीवर संतापजनक प्रतिक्रिया समोर येते. Bedhadak Mi Marathi News, Nandurbar.